जर शेतकऱ्यांनी बंदुका हातात घेतल्या तर सरकारला महाग पडेल, असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते कालिदास आपेट यांनी दिलाय.
साखर कारखान्यांनी एफ आर पी प्रमाण ऊसाची बिलं देण्यात यावीत, अन्यथा साखर कारखान्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावी, यासारख्या विविध मागण्यांसाठी सोमवारी सकाळी शेतकरी संघटनेच्या वतीनं क्रांती चौक येथील सहाय्यक सहसंचालक साखर कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. शेतकरी संघटनेचे नेते जयाजी सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं होतं. आम्हाला जर योग्य भाव देणार नसाल तर आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी, अशी विनंती जयाजीराव सूर्यवंशी यांनी सरकारला केली.
शेतकऱ्यांना ऊसाचे बिल, शेतकऱ्यांना ऊसाचे बिल, एफ आर पी प्रमाणे ऊस बिल, एफ आर पी प्रमाणे ऊस बिल, एफ आर पी प्रमाणे ऊस बिल, कारखानदाराला तुरुंगात. शेतकऱ्यांना ऊसाच्या एफ आर पी प्रमाणे हमी भावाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की गेल्या पाच महिन्यापासून अनेक साखर कारखान्याने शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे दिलेले नाहीत. आमची मागणी आहे की तातडीने ऊसाचे पैसे देण्यात यावेत, पंधरा टक्के व्याजासहित आम्हाला पैसे मिळाले पाहिजेत, या प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे. मराठवाड्यामधला रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा आकडा वाढत आहे आणि जर तुम्ही ते बिलं देणार नसाल तर आम्ही आता आम्ही गप बसणार नाही. आम्हाला बिलं पाहिजे, नाही तर आम्हाला आत्महत्याची परमिशन द्यावी, या प्रकारची आम्ही मागणी करतोय.
सध्या मराठवाडा दुष्काळानं होरपळत असताना येथील साखर सम्राटांनी ऊस उत्पादकांना लुटण्याची मोहीम उघडली आहे. जर ऊस उत्पादकांना योग्य न्याय दिला नाही तर औरंगाबाद येथील प्रादेशिक सहसंचालक साखर कार्यालय संपूर्ण पेटवून देऊ, असा इशारा शेतकरी संघटनेचे कालिदास आपेट यांनी सरकारला दिला.
चौदा दिवसाच्या आत जर का कारखानदारांनी जर शेतकऱ्याचं ऊसाचं पहिलं पेमेंट जर का केलं नाही तर त्यांच्यावर इसेन्शियल कमोडिटी ॲक्टच्या कलम तीन ए नुसार त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली पाहिजे. परंतु दुर्दैवानं देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार आलंय आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आल्याच्या नंतर मोगलाईपेक्षाही ही पेशवाई महाग पडते की काय अशा परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये तयार होते आहे. पंकजा पालवे या राज्याच्या ग्रामीण विकास मंत्री, त्यांनी आठशे चाळीस रुपये वैद्यनाथ कारखान्यामध्ये दिलेत. रावसाहेब दानवे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी एफ आर पीची रक्कम दिलेली नाही. हरिभाऊ बागडेंनी एफ आर पीची रक्कम दिलेली नाही. एफ आर पीची रक्कम बावीसशे रुपये असताना सर्व कारखानदारांनी पंधराशे पेक्षा कमी पैसे दिलेले आहेत. या सगळ्या साखर कारखानदारावर काँग्रेस राष्ट्रवादी सहित भाजपच्या साखर कारखानदारावर कारवाई करण्याचं धाडस हे चंद्रकांत पाटील या राज्याचे सहकार मंत्री म्हणून दाखवणार आहेत का, हा आजच्या निमित्तानं हा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
अनेक शेतकऱ्यांना ऊसाचा एक रुपया सुद्धा अजून मिळालेला नाही. पाच पाच महिने झालं कारखाने बंद झाले, तरी जर का हे पैसे देणार नसतील तर हे नेमकं कुणासाठी हे राज्य चालवतायत हे एकदा समोर येऊन सांगायला पाहिजे. आणि हे इथून पुढं सहन केलं जाणार नाही. जर का आजच्या घेरावावर जर का हे जर का त्यांनी लक्षात घेतलं नाही तर हे मागचं कार्यालय पेटवून देण्यात येईल. इथपर्यंत ह्या आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवू. आम्ही आता आत्महत्याच करून आम्ही आमचं जीवन संपविताल याच्यामध्ये राहू नका. शेतकरी आज इशारा द्यायला आलेत, उद्या जर का ह्या शेतकऱ्यांनी बंदुका जर का हातात घेतल्या तर शेतकऱ्या सरकारला महाग पडेल, एवढा इशारा या प्रसंगी मी देऊ इच्छितो.
Twenty-nine seconds.